श्री swami samarth. मित्रांनो, 12 वर्षानंतर या 6 राशी भरपूर श्रीमंत होणार आहेत. या राशींना बक्कळ पैसा देखील मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. सर्वात पहिली रास आहे तूळ रास. कन्या राशीच्या लोकांसाठी गुरुची वक्री चाल सकारात्मक ठरू शकते, कारण तुमच्या गोचर कुंडलीच्या भाग्यस्थितीत गुरु उलट दिशेने जाणार आहे. या काळात तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली राहणार आहे. तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमच्या कौटुंबिक जीवनात प्रगती होईल. यामुळे तुम्हाला आनंद होईल. तुम्ही कामासाठी किंवा व्यवसायासाठी प्रवास करू शकता. धार्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. तुमचे या काळात तुम्ही नवीन मित्र बनवू शकता आणि तुम्हाला सोशल नेटवर्किंगचा फायदा होईल. नोकरी करणाऱ्या लोकांना उत्पन्न वाढ आणि पदोन्नतीच्या संधी मिळू शकतात. त्यानंतर आहे वृषभ रास. गुरुग्रहाची वक्री हालचाल तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या शुभ ठरू शकते, कारण गुरु तुमच्या राशीपासून धनस्थानाकडे उलट दिशेने जाणार आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. तसेच मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये नफा संभवतो. यावेळी व्यवसायात नवीन भागीदारांसोबत काम करण्याच्या संधी उपलब्ध होतील आणि जुनी गुंतवणूक चांगली परतफेड देऊ शकते. तसेच जे मार्केटिंग, शिक्षण, मीडिया आणि भाषणाशी संबंधित व्यवसाय करतात त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. त्यानंतर आहे मिथुन रास. बृहस्पतीचा वक्रदृष्टी मिथुन राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकतो, कारण तुमच्या राशीच्या लग्नाच्या घरात बृहस्पती वक्रदृष्टीत राहणार आहे. त्यामुळे यावेळी तुम्ही अधिक लोकप्रिय असाल. यासोबतच तुम्हाला आदरही मिळेल. राजकारणाशी संबंधित असलेल्यांना पद देखील मिळू शकते. त्यांना एखाद्या प्रभावशाली व्यक्तीचा पाठिंबा मिळेल. ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांचा नफा वाढेल. घरात सुख आणि समृद्धी येईल. तुमच्या जोडीदाराची प्रगती होऊ शकते. तसेच अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. त्यानंतर आहे कर्क रास. बुध मंगळाचा त्रिएकादश योग या राशीच्या लोकांसाठी खूप अनुकूल असू शकतो.
या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात प्रचंड यश मिळू शकते. धैर्य आणि आत्मविश्वास वेगाने वाढू शकतो. बराच विलंब हा काम पूर्ण होण्याचे संकेत आहे. संत पक्षाकडूनही शुभ बातम्या मिळू शकतात. तुमचा स्वभाव शालीनतेत वाढेल, ज्यामुळे सामाजिक आणि व्यावसायिक दोन्ही बाजूंनी मोठा फायदा होईल. त्रिएकादश योगामुळे स्पर्धात्मक कामांमध्ये तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा मिळू शकते आणि काही महत्त्वाच्या बातम्या मिळण्याची शक्यता आहे. मन आनंदी आणि आत्मविश्वासाने भरलेले असेल. त्यानंतर आहे मेष रास. मंगळ बुधचा त्रिएकादश योग या राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशीचे लोक विलासी जीवन जगू शकतात. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला बरेच फायदे मिळू शकतात. आरोग्याच्या बाबतीत तुम्ही भाग्यवान असू शकता. जमीन मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला यश मिळू शकते. समाजात आदर वाढू शकतो. मोठ्या लोकांशी मैत्री होऊ शकते. उच्च अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील, ज्यामुळे तुम्हाला बरेच फायदे मिळू शकतात. आईचे आरोग्य चांगले राहील. जीवनात आनंद ठोठावतो. शुक्रादित्य राजयोग धनु राशीच्या लोकांसाठी उत्पन्न आणि गुंतवणुकीच्या बाबतीत फायदेशीर ठरू शकतो. त्यानंतर आहे धनुरास. कारण हा राजयोग तुमच्या राशीच्या 11व्या घरात होणार आहे, म्हणून या काळात तुमचे उत्पन्न प्रचंड वाढू शकते. तसेच यावेळी तुम्ही अनेक स्रोतांमधून पैसे कमवण्यात यशस्वी व्हाल. त्याचवेळी तुम्हाला गुंतवणुकीतून नफा मिळण्याची भरपूर शक्यता आहे. या काळात तुमचा करिअरबद्दलचा ताण संपेल, कारण तुम्हाला एखाद्या प्रभावशाली व्यक्तीचा पाठिंबा मिळेल. ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांचा नफा वाढेल. घरात सुख आणि समृद्धी येईल. यासोबतच तुम्हाला शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये नफा मिळू शकेल. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका.